नमस्कार मंडळी, तर आज जिजाला झाले 6 महिने पूर्ण आणि हा काही आठवणींचा फ्लॅशबॅक. जिजाला हॉस्पिटलमधून जेव्हा आम्ही घेऊन आलो तो क्षण एक अविस्मरणीय होता. घरी येण्याची आतुरता होतीच, त्याचबरोबर खुशी होती खूप सारी की जेव्हा मी ॲडमिट झालेले आणि त्याच्यानंतर आज हा डिस्चार्जचा दिवस. सो सर्व पॅकिंग वगैरे केल्यानंतर डॉक्टरांना सिस्टरला भेटलो आणि नंतर आम्ही घरी निघालो. यामध्ये जिजाचे पप्पा एवढे खुश होते, त्यांनी फटाक्याची माळ आणलेली, सगळी ही जी डेकोरेशनची वगैरे तयारी बघताय तुम्ही, घराला लावलेली सगळे फुलमाळा किंवा आता तुम्ही पुढेही व्हिडिओमध्ये बघाल ज्या प्रकारे त्यांनी बेडरूमचं डेकोरेशन केलं, हे सगळं फ्लावरचं डेकोरेशन त्यांनी सगळं केलं. काकींनी येऊन जिजाची नजर काढून घेतली, ओवाळणी करून ती उतरवायची असते ती उतरवली आणि आम्ही जिजाचे कुमकुमध्ये हे करून पाय जे ठसे आपण उठवतो तसे आमच्या लक्ष्मीचे आगमन आम्ही आमच्या घरामध्ये केले. चिंगूसोबत फोटो तर बनतोच. आणि अशा प्रकारे आम्ही आमच्या मेन एंट्रीमधून घरात एंट्री केली आणि स्वामींचे दुरूनच आशीर्वाद घेतले, कारण आपल्याला कोकणामध्ये जो सुयेर पाळतात तो सुयेर चालू झालेला. आणि ही जी सजावट बघताय, ही सजावट करताना जिजाचे पप्पा रात्री झोपलेच नाही आहेत. हाफ ॲन आवर म्हणजे अर्धा ताससुद्धा त्यांनी काही झोप नाही काढली, ही पूर्ण सजावट त्यांनी केली. आणि अशा प्रकारे माझ्यासाठी सुद्धा ही सजावट सरप्राईज होती. तर सगळी सजावट आम्हीसुद्धा बघितली, जिजालासुद्धा दाखवली. आणि हे जे काही फ्लावरचा हार्ट काढलेला त्याच्यामध्ये जिजाला मध्ये झोपवलं, थोडेफार जिजाचे फोटोज वगैरे काढलेत आणि खूप क्यूट क्यूट छान छान फोटोज आलेले आहेत हे जिजाचे. सो खूप छान वाटत होतं. एक आम्ही केकसुद्धा आणलेला welcome बेबीचा, जिजाचा जो केक होता तो आम्हीच स्वतः कट केला. आता जिजा 1 इयर झाल्यानंतर जिजा बसून तो केक कट करणार आहे. सो खूप मजा आली. आणि हे जे आहे तुम्हाला मी सांगितलं की आदल्या दिवशी रात्री जिजाच्या पप्पांनी ही सगळी तयारी केली, न झोपता पूर्ण जागून. ती ही तयारी करताना त्याच्या म्हणजे एवढ्याच राहुलला झोपेचं हे आहे ना की त्याला झोप आवरत नाही, पण आपली मुलगी येते आहे तिच्यासाठी खूप काही करायचं म्हणून ही जी तयारी राहुलने केली आहे न झोपता, माझ्यासाठी सुद्धा शॉकिंग होती. सो हे जे काही मटेरियल आहे ते मी अमेझॉनवरून आधीच मागवून घेतलेलं होतं आणि म्हणजे जेव्हा डिलिव्हरी झाली त्याच्यानंतर मागवून घेतलेलं होतं हे मटेरियल. सो राहुलने ते माझी काही हेल्प न घेता किंवा माझं काही सजेशन न घेता स्वतःहून ही सगळी तयारी केली आहे, सगळं डेकोरेशन केलं आणि हे माझ्यासाठी लिटरली सरप्राईज होतं. सो आम्ही खूप खुश होतो त्या दिवशी जेव्हा आम्ही जिजाला घरी घेऊन आलो. डिलिव्हरीच्या नंतरसुद्धा खूप खुश होतोच, पण तो आनंद त्याच्यापेक्षा हा जेव्हा आपण आपल्या मुलीला घेऊन घरी येतो, आपल्या घरी तिच्यासोबत आपण राहणार आहे, आता 24 तास जिचा समोर नजरेसमोर राहणार आहे, हॉस्पिटलचं सगळं काही झालं, आता घरी बस जिजा आणि आम्ही.
ती जी खुशी होती ना, ती खुशी खूप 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 होती, म्हणजे छान वाटत होतं. आणि घरी आल्यानंतरसुद्धा व्हिडिओ कॉल झाले, खूप सगळे खुश होते घरातलेसुद्धा. व्हिडिओ कॉल केले आणि सगळ्यांना ही बातमी दिली, फोटोज काढलेले दाखवले. आणि जिजा शांत होती, रडरडणं म्हणजे असं रडण्याचं तिचं जास्त काही नाही आहे. आणि या 6 महिन्यांच्या जर्नीमध्ये सुद्धा तिने काही त्रास दिला नाही आहे आम्हाला. खूप खुश ती राहते, जास्त रडत नाही, काही नाही. हसरा स्वभाव आहे तिचा. अशीच नेहमी हसत राहू दे. श्री स्वामी समर्थ.